राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या. राज्य सरकारच्या सात मोठ्या घोषणा. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तीन जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये पीक विमा उतरणाऱ्या एकूण अर्जापैकी एक लाख दहा हजार सातशे एकोणतीस पीक विमा अर्ज रद्द करण्यात आले आहे. शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढवणारी बातमी. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना देय नुकसान भरपाई देण्याचे राज्य शासनाने शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात समाविष्ट केले आहेत. यानुसार शेतकऱ्यांना शेतपिकाच्या नुकसान भरपाईपोटी त्यांची देय रक्कम एकतीस मार्च पर्यंत दिली जाईल, असे कृषी मंत्री यांनी विधानसभेमध्ये सांगितले. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हेक्टरी अनुदान जमा होणार. उन्हाळा आला, पीक विम्याची किती दिवस पाहायची आहे वाट? शेतकऱ्यांना पडला प्रश्न. वेळीच पैसे न मिळाल्याने अनेकांची अडचण. सत्ताधारी नेते झाले गप्प. पीक विमा मिळवण्यास जवळपास सहा महिन्यांचा विलंब झाला आहे. शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरमुळे पीक कर्ज नाकारता येणार नाही. अर्थमंत्री सीतारामन यांनी बँकांना दिल्या महत्त्वाच्या सूचना. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानासाठी तीन हजार दोनशे बत्तीस शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सी करून घेतलेली नाही. एकतीस मार्चपर्यंत ई के वाय सी न केलेल्या शेतकऱ्यांची रक्कम शासनाकडे परत केली जाणार असून शेतकऱ्यांनी त्वरित ई के वाय सी करून अनुदानाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. टमाट्याचे दर घसरले, उत्पादन खर्चही निघेना. उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक फटका. बाजारात भाजीपाल्यांची आवक वाढली. दोन हजार चोवीस अतिवृष्टीची मदत तात्काळ शेतकऱ्यांना द्यावी, अन्यथा एक मे पासून रखरखत्या उन्हात अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी मंडळाने निवेदनामार्फत दिला आहे. राज्यामध्ये एक कोटी एकोणसत्तर लाख चार हजार सातशे नव्वद शेतकऱ्यांनी पीक विम्याची नोंदणी केली होती. जवळजवळ नव्वद लाख शेतकऱ्यांना विमा देखील मंजूर झाला. पहिला पंचवीस टक्क्यांचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये दिवाळीमध्ये जमा करण्यात आला. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दोन हजार शहाऐंशी कोटी चोपन्न लाखांचा अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे. परंतु पीक विम्यापासून बळीराजा अजूनही वंचित आहे. येत्या एकतीस मार्चच्या आत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीक विमा जमा होईल. आयुष्यमान कार्डच तयार केले नाही, मग मोफत उपचार कसा मिळणार? जळगाव जिल्ह्यामध्ये दहा लाखांचे उद्दिष्ट, आतापर्यंत सात लाख पन्नास हजार लोकांनी काढले आयुष्यमान कार्ड.
जिल्ह्यातील दोन हजार शहाऐंशी लाडक्या लेकींच्या खात्यात अनुदान पैसे जमा. लेक लाडकीचे पैसे खात्यात जमा झाले. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मिळणार पंच्याहत्तर हजार रुपये. आता कोणाला या योजनेचा लाभ मिळतो? तर एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना तसेच एक मुलगा एक मुलगी असल्यास संबंधितांना योजनेचा लाभ घेता येतो. आपले सेवा केंद्रावर जाऊन आजच अर्ज करा. परभणी जिल्ह्यामध्ये कापसाला सात हजार सातशे दहा रुपयांचा दर, शेतकऱ्यांमध्ये संताप, कारण शेतकऱ्यांनी कापूस घातल्याच्या नंतर भाववाढ झाली आहे. आंबा उत्पादकांवर परिणाम, मंत्री नितेश राणे यांच्याकडे फळबागायतदार संघटनेची मदतीसाठी निवेदनातून केली मागणी. शेतकऱ्यांच्या शेतमालाला शाश्वत दर मिळणार. दोन तासाच्या चर्चेनंतर मालाच्या आधारभूत किमतीचे दर निश्चित. अंगणवाडी सेविकांसाठी मोठी खुशखबर, म्हणजेच की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसीच्या खात्यावर जमा होऊ लागले प्रोत्साहनपर अनुदान. दिलासादायक बातमी, अखेर नऊ महिन्यानंतर मिळाला लाडक्या बहिणींचा अर्जांचा भत्ता. एकवीस मार्चच्या सायंकाळी अवकाळी पाऊस झाला. यामुळे मक्का पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या आपत्तीमुळे शेतकरी हतबल झाले असून तातडीने पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी खासदार अशोक नेते यांनी केली. अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. नमो शेतकरी निधीचा हप्ता कधी मिळणार? शेती मशागत आणि बियाण्यांसाठी पैशांची शेतकऱ्यांना गरज. सत्ताधारी पक्षांनी निवडणूक जाहीरनाम्यामध्ये नमो हप्त्यात वाढ करण्याची घोषणा करताना दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्यापही हा हप्ता मिळाला नाही. राज्य सरकारने या संदर्भात लवकरात लवकर स्पष्टता द्यावी अशी मागणी शेतकरी संघांकडून करण्यात येत आहे. लिंबाचा दर दीडशे रुपये किलो, गवार मिरची महागली, लसूण गृहिणीच्या आवाक्यात, कांदा टमाट्याचे दर स्थिर. सध्या बाजारभाव प्रति किलो या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. सोनं पिकू म्हटलं तर हातात माती, धानाला घरात साडेसाती. अतिवृष्टीने पिकांचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान, आळ्यासह कीड रोगांचाही परिणाम. राज्यातील शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम कधी मिळणार? धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहनपर रक्कम देण्याचे आश्वासन राज्य सरकारने दिले आहे. मात्र ही रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. सुपरफूड काकडी उन्हाळ्यात का खावी? कारण साठ सेकंदात तोंडातील दुर्गंध नष्ट होतात, रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते, शरीराला मिळतो फायदा. सध्या वाढली मोठ्या प्रमाणात काकडीची आवक, काकडीचे दर साठ रुपयांवर.
होळी नंतर देखील कापसांचे भाव वाढेना. शेतकऱ्यांच्या घरामध्ये अद्यापही कापूस पडून शेतकरी चिंतेत. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तीन हजार नऊशे एकोणऐंशी लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाले. दोन हजार सत्याहत्तर घरकुलांचे कामे पूर्ण, एक हजार नऊशे दोन कामे प्रगतीपथावर. मार्च अखेर पूर्ण होणार उद्दिष्ट. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील अपडेट. विविध त्रुटीमुळे पंचवीस हजार ज्येष्ठांना वयोश्री योजनेचा लाभ मिळेना. एकोणसाठ हजार आठशे पंधरा अर्ज प्राप्त. आता समतादूत त्रुटी पूर्ततेसाठी लाभार्थ्यांशी साधणार संपर्क. ज्येष्ठांना दर महिन्याला तीन हजार रुपये अनुदान मिळते. तुमच्या घरामध्ये देखील ज्येष्ठ नागरिक असताल आणि या योजनेचा फायदा तुम्हाला घ्यायचा असेल, तीन हजार रुपये दर महिन्याला तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला काय करायचे याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. घरामध्ये ठेवले तर सडते, विकायचे तर रडवते. शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त. कांद्यांची आवक वाढतच भाव गडगडले. पंधरा रुपये किलो दराने मिळतो कांदा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी. घरकुल लाभार्थ्यांना योजनेच्या शासन निर्णयानुसार म्हणजेच की जी आर नुसार त्वरित वाळू उपलब्ध करून द्यावी. ladki bahin योजनेतील लाभार्थी महिलांना निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे दोन हजार शंभर म्हणजेच की एकवीसशे रुपये प्रति महिना अनुदान देण्यात यावे. या विविध मागणीसाठी अर्धनग्न होऊन ढोल वाजवीत आंदोलन करण्यात आले. अद्रकचे दर कोसळले, केलेला खर्चही निघेना. विक्रीकडे अनेकांची पाठ. चालू भाव दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे आहे. बारा ते पंधरा हजार रुपये दर मागील वर्षी मिळाला होता. रासायनिक खताचे प्रमाण वाढले. पाण्यातील नायट्रेट संतुलित आहे का तपासा. मानवी आरोग्यावर याचे दुष्परिणाम होतात. केस गळती, टक्कल पडण्यासह होतात इतर देखील आजार. अंगणवाडी सेविका घरी येणार, घरामध्ये कार आहे का तपासणार. बीड जिल्ह्यातील सात हजार नऊशे तीस लाडक्या बहिणींचे अर्ज आले पडताळणीसाठी. अंगणवाडी सेविका आरटीओ कडे सोपवले आहेत याद्या. वातावरणाचा दुष्परिणाम, हरभऱ्याचा उतारा निम्म्याने घटला. पंचेचाळीस हेक्टरवर झाला होता हरभरा पिकांचा पेरा. उन्हाचा पारा वाढला असून टरबुजाला चांगला भाव मिळेल या आशेने शेतकरी बाजारपेठेत टरबूज विक्रीसाठी आणत आहेत. परंतु दहा रुपये किलोने टरबूज विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. मोसंबी फळबागेवर फिरवला नांगर. मार्च महिन्यातच पाण्याची पातळी खालावली. फळगळती थांबेना. शेतकऱ्यांना बागच झाली नकोशी. तीनशे झाडे तोडण्यात आली. सोन्या चांदीच्या दरात विक्रमी वाढ. तीन महिन्यांमध्ये छप्परफाड रिटर्न म्हणजेच की सराफा बाजारामध्ये उलाढाल वाढली. सोन्याने नव्वद हजारांचा तर चांदीने एक लाखांचा ओलांडला टप्पा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांची पाच टप्प्यांमध्ये होणार तपासणी. अंगणवाडी सेविकांना पुन्हा लाडक्या बहिणींचा ताण.
दहा लाख लाभार्थी आयुष्यमान आरोग्य कवचांपासून वंचित. आयुष्यमान योजनेचा फायदा, एक वर्षात कुटुंबाला मिळतो पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार. कार्डासाठी मोहीम राबविण्याची गरज. हरभरा नोंदीची हमी नाही, होते कमी दराने खरेदी. प्रति क्विंटल तीनशे ते चारशे रुपये कमीने खरेदी. पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलने होत आहे सध्या खरेदी. ladki bahin योजना सुरूच राहणार असून आता दीड हजार ऐवजी दोन हजार शंभर रुपये म्हणजेच की एकवीसशे रुपये मिळणार असल्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. कचऱ्याला काडी लावता की माती भाजता, शेतांचे नुकसान, कारण भाजलेल्या मातीतील सेंद्रिय घटक नष्ट होतात. पाला पाचोळा शेतात जाळल्याने कमी होते सुपीकता, कृषी तज्ज्ञांनी केले आवाहन. चंद्रपूर जिल्ह्यातील बारा हजारांवर कर्जदारांनी थकविले तब्बल सत्तर पॉईंट त्रेपन्न कोटी. प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना कर्ज घेण्यात पुढे, मात्र कर्ज हप्ता भरण्यामध्ये शेतकरी मागे. शेतीसंबंधी जोडधंदा हवा असेल तर मग आजच अर्ज करा. पशुसंवर्धनकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे. दहा ते पन्नास लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार, मात्र पन्नास टक्के प्रमाणेच दोन टप्प्यात अनुदान दिले जाणार आहे. यासाठी म्हणजेच की या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, यासाठी तुम्हाला Aadhaar card, PAN card, jacket report, त्यासोबतच शेत जमिनीचा सातबारा किंवा भाडे तत्वावर घेतलेल्या जमिनीचे कागदपत्रे, बँक खाते पासबुक, रहिवासी पुरावा, अनुभव प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, तर नोंदणीकृत कंपनीसाठी जी एस टी नोंदणी, लेखामेळ आणि आयकर रिटर्न असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना ठिबकचे अनुदान प्राप्त झाले. वर्षभरापासून रखडले होते अनुदान. दोनशे बावन्न शेतकऱ्यांनी दाखल केले होते प्रस्ताव. एक कोटी दहा लाख रुपयांचे अनुदान जमा करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यामधील अपडेट. उन्हामुळे भाज्यांची आवक मंदावली. आजचे भाज्यांचे दर तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. महागड्या झालेल्या शेवगाची आवक वाढली, मंडईमध्ये भाव घसरले. काही दिवसांपूर्वी एकशे वीस रुपये किलो चढ्या दराने विकली जाणारी शेवग्याची शेंग आता चाळीस रुपये किलोनी विकली जात आहे.